श्री माधवरावजी घुले यांच्या संग्रहातील अप्रतिम असा लेख, आयुष्याची वजाबाकी. मित्र हो, सहचारिणी असता सोबत तोपर्यंत तो राजा असतो. साथ सुटता तिची तो आयुष्यातून वजा होतो. जीवनात प्रत्येक व्यक्तीची कदर करा, कारण कारण हा जन्म पुन्हा नाही आणि एकदा गेलेली व्यक्ती पुन्हा भेटत नाही. कधीकधी एखादा आजार हा औषधाने बरा होत नाही, तर एखाद्या व्यक्तीने दिलेल्या शाब्दिक आधाराने बरा होतो. म्हणून शब्दाला धार नाही, आधार हवा. मित्र हो, कायम टिकणारी गोष्ट एकच, ती म्हणजे माणुसकी, नम्रता आणि चारित्र्य. म्हणून पैशापेक्षा जीवाभावाची जिवलग माणसं जोडा आणि जपा. हीच खरी आपली संपत्ती आहे. ज्याला दुःखाची जाणीव असते ना, त्याला सुखाची किंमतही असते. म्हणून आपण जे दिवस काढले आहेत त्याची नेहमी जाणीव ठेवा. सुंदर चेहरा म्हातारा होतो, बलाढ्य शरीर एक दिवस गळून पडतं, पदसुद्धा एक दिवस निघून जातं. पण एक चांगला माणूस नेहमी चांगलाच राहतो बरं का, तोही आपल्या माणसांसाठी. आपल्या व्यथा तिथेच मांडा जिथे समाधान मिळेल. आपला माथा तिथेच टेकवा जिथे स्वाभिमान मिळेल. नाहीतर व्यथा आणि माथा तोडवण्यात लोक खूप सराईत आहेत. स्वप्न असे बघा की पंखांना बळ येईल. मैत्री अशी करा की जग आपलं होईल. अपयश असं स्वीकारा की विजेतासुद्धा भारावून जाईल. आणि मित्र हो, माणूस असं बना की माणुसकीसुद्धा नतमस्तक होईल. कधीही कोणाला द्यायचाच असेल ना, तर तुमचा वेळ द्या, कारण इतर वस्तू रागात परत केल्या जातात बरं का, पण दिलेला चांगला वेळ अप्रतिम अशा आठवणी देऊन जातो. त्या फेकल्याही जात नाहीत आणि वायाही जात नाहीत. पडत्या काळात दिलेली सोबत ही मोठे मोठे घावही सहज भरून काढते. दुसऱ्यासाठी डोळ्यात पाणी आलं की समजावं आपल्यात अजून माणुसकी शिल्लक आहे. एक माणूस वीस पंचवीस लोकांना दोन हाताने मारू शकत नाही, पण तोच माणूस दोन हात जोडून लाखो लोकांच्या हृदयावर राज्य करू शकतो. थकलेल्या शरीराला कुठेही झोप लागते हो, पण थकलेल्या मनाला मात्र कुठेच झोप लागत नाही. म्हणूनच शरीर थकले तरी चालेल, पण मनाला थकू देऊ नका. कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य, कितीही कमावून ठेवले तरी बाकी राहते शून्य. आणि संकटाच्या काळी कामाला येते ते आपल्या कर्माने साठवलेले पुण्य. माणूस मातीचा आहे की जातीचा हे महत्त्वाचं नाही. माणूस मातीचा आहे की जातीचा हे महत्त्वाचं नाही. अंधारात प्रकाश किती देतो हे महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे मित्र गरीब आहे की श्रीमंत आहे हे महत्त्वाचं नाही. तुमच्या संकटात किती खंबीरपणे तुमच्या पाठीशी उभा राहतो हे महत्त्वाचं आहे. दुसऱ्याचं भलं करायला कुठल्याही पदाची किंवा पैशाची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना लागते. आयुष्यात काही सोडून द्यायचं असेल ना, तर समोरच्याकडून अपेक्षा करणं सोडून द्या, कारण अपेक्षाभंगामुळे आलेले नैराश्य फार कठीण असतं.
सदरचा हा लेख आपुलकीच्या आणि जीवाभावाच्या माणसांसाठी समर्पित.